नमस्कार नमस्कार मित्रांनो, बरं आहे का तुमचं? कसं चाललंय स्वयंपाक पाणी झालं का नाही सांगा मला. माझं चालू आहे बघा, पालकाची भाजी केली, टमाट्याची चटणी केली. जगात घरात तिकडे चपाती घ्या.
गरगाट्याची भाजी केली ना?
गरगाटा केला, गरगाटा लय दिवसात आज पालकाचा गरगाटा केलाय बघा. काय दररोज तसलं खाऊ वाटना. बघा पालकाचा गरगाटा केलाय बघा, कसलं भारी आले या ह्याच्यात.
हे आज मग मस्त जेवण आहे.
आणि मस्त जेवण आहे. मेन म्हणजे काय झालं सांग का, मिक्सरवर कुटायला गेली लाईट. आता काय करू, भाजी तर शिजत आली, पाक शिजली, बंद केला गॅस, बाहेर गेली, उकाळ धुतला, ठोंबा धुतला, ठोंबा कुठेही बघितला चारी बाजून फिरून होता खडीत, तिथनं आणला, घासा घासा घासला घासणीनं, परत पुसून घेतलं, धुवून घेतलं उकाळ आणि स्वच्छ धुतलं आणि पुसलं आणि परत मग हे केलं बघा मी. कुठून कांदा कुटा केला आणि फोडणी द्यायचा म्हणजे की लाईट आली. देव बी म्हणला असं उकळ्या टोंब्या कुठून खावा जरा, म्हणून बघा कुठलं शेंगदाणा ही व्हायचं मोताड मोताड, मिरची कुठली चांगली आणि खाते बघा. आता करते बघा, खाती नाही मी, तर खायचा चालूच आहे स्वयंपाक. चपात्याचं पीठ मळलं, टमाटर चिरली, तीन कांदी कांदा चिरलं, बघा एवढी टमाटर चटणी बी केली, डाळ भिजाय घातली. बघा बघा कसं आहे, दिसते का नाही भारी
ती काय केलंय का नेमकं?
टमाट्याची चटणी, डाळ कांदा टमाटर टाकून भाजी देऊ.
हे टमाट सुद्धा लय महाग झाली ती आता.
होय होय, मामीनं आणली होती वा पूनमच्या.
घरचे वाटते देशी टमाट्याची वाटतं.
हा देशी टमाटे मिरच्या आणल्या होत्या,
देशी टमाट्याची चटणी तर लय भारी लागते.
तशीच केली म्या. काना काना म्हणलं पोरासनी बी डब्याला होईल आणि आपल्याला बी खायला होईल, आणि बाद होऊन जाते टमाटी व नाही करना नाही लवकर बघणार. का कारवा करताय पोरानो, गप खावा की काना काना. काय झालं या? दे की लबर, दे की मोना, दे दे दे, नको बापा तू घेऊ दे, रडवू नका, गटा गटा खावा, शाळेत जावा आणि चांगले शाळा शिका, जरा अभ्यासावर ध्यान ठेवा, खाण्यावर आणि पिण्यावर ध्यान नसूनी अभ्यास जरा शिक्षकाचं मॅडमचं ऐकत जावा. पोरी आमच्या का नाही खेळताना खाताना सगळं भांडणं करते त्या, एवढे आगाव आहे त्या.
त्यांना जास्त झालंय म्हणून तशी करते ते.
हम्म जरा कमी पोटाला पडना व त्यासनी, शेलका घास मिळतोय सगळा का नाही, त्यामुळे तसं वाटतंय तसं.
भाजी म्हणलं तुम्ही तर भाजी घ्या म्हणते माझी.
हा खा की तेवढी भाजी कर, काला चपाती जण खा. दे चपातीला सरकव दे रे.
नाही दोन्ही अगं तिला जिबायला लागली बोटाला.
हा हा लागू दे, काय होत नसते. लगेच रडती तर मुळू मुळू. चपाती बघा फुगली बघा.
हे चपाती लयच फुगली आज.
आता काय करायचं, नाही फुगना तर चांगली लागत नाही. फुगल्यावर कसली भारी लागते, चार पदर निघते चपातीचा. नाही फुगना तर तोंडात चपाती घालू वाटत नाही, कशी तरी लागते गिज गिज गिज. फुगली चपाती की लय भारी लागते बघा, खमंग भाजायची.
आता दिवसभर टेन्शन नाही बाई, एवढा लाठा मारलाय बा.
मग काय आता अजून करते की दोन चार भाकरी मला खायला एखादी राहती लागती, लेकर बाळा असते ती खायला हे. म्हणून म्हणलं आपलं करावं पणा कणा. भुक्याचे ती लेकर मस्त तीन चार डझन केळ आणलेली, पोरांनी पिठा पाडत आणला. जनते माणसाला तोंडात घासाय घालाय केळ नसते, ठेवत नाही. आली की केळावर ताव मारते. म्हणून म्हणलं आधी त्यासनी द्यावा व चपात्या करून भाजी करून. रात्री पूनम दवाखान्यात गेल्यावर तिनं भाजी एक कोबी एक भोपळा आणला. हिरवी मिरची आहे व, हिरव्या मिरचीचा भोपळा लय भारी लागतो. तुम्हाला मला हिडिओ करणं झालं तर उद्या दाखवते बघा भोपळा कशी करायचा कसा आहे हिरव्या मिरचीचा.
चपाती
ती दावती
बापाला चपाती दी.
चपाती कधी द्या बापूला. हा घेते पाणी पे. मला म्हणला तंबाटी चटणी कशाला केली, मी खाऊन हाय, मला भाजी पाहिजे. थोडी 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 घेते ती, एकदम तर काय लय घेते ती का. अगदी चपाती दूध ही उकळून ठेवलं बघा. म्हणलं आता चपात्या घेतल्या करून म्हणजे खायला मोकळं माणूस आहे का नाही. लेकरं बाळ शाळेत जायची, तांबाटी चटणी केली, आंघोळ्या ही सगळे झाली. पूनम किती कापड धुवायला. तुम्ही जेवताय का वाढू का?
मला पण लय भूक लागली आता.
भुका लागली ते. बर बर. चपात्या काना काना केलं म्हणजे जरा बरं असतंय हो. उरकायचा या बाजरी आली खुरपायला, खुरपलं म्हणजे जरा बरं नाही का, तेवढं चांगलं रान दिसत स्वच्छ. काय होतंय मोना?
टाकले माझ्यात
असू दे खा, काय होत नाही एखाद्या घासान चपा भाजीनं.
नडती या.
पोरीनं तर लय माझा जीव खाल्लाय ह्या मोनीनं, सारखं रडून फुसून फुसू हाया
करा आपली चपाती.
नाही करपत. हो का बर कर आपली का भाजली नाही की मला माहित असतं चपाती कधी भाजते कधी नाही, हाय का नाही मित्रांनो मैत्रिणीनो.
कना कना म्हणजे खाल्लं ही केलं, शाळेत जावं का पटाक दिसणं, गणवेश घालावी ती.
माझं होत आलं.
होत आलं का? पोट भरून खा. डब बघा, डब घ्या, चपाती भाजी कालवण भरा द्या. टमाटी चटणी केली आहे मी.
माझी दुधाला आहे डबा.
होय, आणि मोकळा करून घासून
हम्म.
चपाती त्याला एकदमच घे की बाप पोर.
कर करायची होती का?
मोठी लाट खा म्हणजे भूक लागत नाही.
तुला शाळा होती.
शाळेत येत नाही अजून, बारीक आहे. बालवाडीत बसवायला तर लगेच तासात दोन तासात सुट्टी या.
एक दिवशी चालता.
आणि काम असतंय मग कवा लावायचं आणि कवा आणायचं त्याला कोड पडतंय.
चक्कर आली.
आणि आपण आणून आणायला जावं तर लय लांब आहे, चालत आणि ते पोरग येतंय का? गाडीला बी तेल लागतंय, पैसा पाणी लागतंय, मग ते पाच वाजेपर्यंत थांबणार नाही ना.
येतंय चालत. फक्त
आणि ह्या लेकरासनी करून देतय का? शाळा शिकून देतय का? मग उगाच बसायचं आणि एकाने म्हणायचं पाणी प्यायचं आणि एकाने म्हणायचं जेवायचं असं करत बसायचे लेकरं. मग ह्या पोरांच्या शाळेचं बुडू नको होतंय.
गुडी गुडी पण येत नाही.
गुडा पडली आजारी. बर बर,
मिलिया
होय होय, तू बी जा.
लय भारी बाय शिकवते.
बा पालकाच्या भाजी संग नाही भाकरच छान लागते. तुम्ही माणसाला भाकर कशी केली नाही पूजा ताई ना. हे आमच्यात लागते त्या चपात्या ह्या पोरासनी, आणि मेन मुद्दा ह्यासनी चपाती लागते. भाकर तर खाल्ली का नाही, पोटच भरलं नाही माझं. हे कशाला असलं केलंय अजून असं करत बसते. एकाच टायमाला खावं रात्रीच्या म्हणते, दिवसा त्यांना खायला लय जीवावर येतं भाकरीचं. म्हणून बघा चपात्याचं पीठ मळलं, म्हणलं आपल्याला करायचं ना का भाकर एका दिन, पण खायची भाकर करून. आमच्या आत्या म्हणायच्या पालकाची भाजी केली की चपात्या करायच्या, पाच सात चपात्या नाही नऊ दहा करायच्या लेकरांपुरत्या आणि ह्यांच्या पुरत्या. भाऊजीचं बी काय नसतं खात्यात भाऊजी, पण ह्यांना लागतं. माझ्या हनुमाला चपातीशिवाय पोट भरत नाही, भाकरीनं भरत नाही अशा म्हणायच्या. चालू आहे त्या बघा चपात्या. तर तुम्ही बी असतो माझ्या चपात्या भाजी संपली तरी अजून डबल करते. या खायला. बाय.